मिरज विधानसभा निवडणुकीत दैदिप्यमान यश प्राप्त होताच मिरजेत भाजप कार्यकर्त्यांचा जल्लोष. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी पत्नी सौ सुमनताई खाडे यांना पेढा भरवून केला आनंद साजरा. मिरज विधानसभा निवडणुकीमध्ये भारताचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष व NDA सरकारला मिळालेल्या घवघवीत यशाबद्दल भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करून, मिठाई वाटप करून विजयी जल्लोष साजरा करण्यात आला. माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मिरजेतील जनसंपर्क कार्यालयासमोर दुपारी भाजप नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी यांनी बिहारमध्ये भाजप व NDAला मिळालेल्या अभूतपूर्व यशाचा जल्लोष साजरा केला. हलगीच्या तालावर आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, सुरेशबापू आवटी, मोहन वाटवे, पांडुरंग कोरे, श्रीकांत महाजन, अनिल रसाळ, पांडुरंग कोरे यांनी ठेका धरला. भारतीय जनता पार्टीच्या विजयाच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. पेढे आणि साखर वाटप करण्यात आले. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व त्यांच्या पत्नी सौ सुमनताई खाडे यांनी एकमेकांना पेढा भरवून आनंद व्यक्त केला. यावेळी सौ सुमनताई खाडे, सौ स्वातीताई खाडे यांच्यासह महिलांनी फुगड्या खेळून आनंद लुटला. यावेळी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यासह भाजप नेते सुरेशबापू आवटी, सौ सुमनताई खाडे, भाजप महिला जिल्हा अध्यक्षा सौ स्वातीताई खाडे, मोहन वाटवे, पांडुरंग कोरे, सौ संगीता खोत, दिगंबर जाधव, चैतन्य भोकरे, सौ अनिता हारगे, ज्योती कांबळे, संदीप आवटी, योगेंद्र थोरात, बाबासाहेब आळतेकर, धनंजय कुलकर्णी, महादेव नलवडे, श्रीकांत महाजन, अनिल रसाळ, मिलिंद भिडे, जयगोंडा कोरे, विक्रम पाटील, उमेश हारगे, वैभव यमगर, भैया खाडेलकर, शशिकांत वाघमोडे, सौ शोभा तोडकर, गणेश चौगले, सचिन पिसे, दयानंद खोत, राज कबाडे, विलास देसाई, मनीष देशपांडे, शीतल पाटोळे, महेश फोंडे, श्रीकृष्ण कुलकर्णी, सुनील कुलकर्णी, सुरेख कदम, प्राची फाटक, अनघा कुलकर्णी, नम्रता साठे, सारिका राहुटे, कल्पना म्हस्के, साधना माळी, रेखा शेजवाल यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.